नमस्कार सगळ्यांना, College Love Story या कथेचा भाग 2 सुरू आहे. वेदांत तिथेच ग्राउंडच्या कोपऱ्यात बसून राहिला. खुशीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे तो बघत होता, जोपर्यंत ती कॉलेजच्या गेटमधून बाहेर पडून दिसेनाशी झाली नाही. तो बराच वेळ तिथेच बसून राहिला. संध्याकाळ होत होती. त्याने पुन्हा एकदा खुशीला फोन लावला, पण यावेळी तिचा फोन स्विच ऑफ येत होता. आता मात्र वेदांतची काळजी वाढली. दुसऱ्या दिवशी सकाळी वेदांत मुद्दाम लवकर उठला. त्याने ठरवलं होतं की तो आज खुशीच्या घरी जाऊन तिला कॉलेजला सोबत घेऊन येईल. रोज ते दोघे बिल्डिंगच्या खाली भेटायचे आणि तिथून सोबतच कॉलेजला जायचे. आज तो तिच्या दारातच हजर झाला. त्याने डोरबेल वाजवली. खुशीच्या आईने दार उघडलं. अरे वेदांत, ए बाळा, आत ये. किती दिवसांनी आलास घरी, आई हसून म्हणाल्या. वेदांतने हसून म्हटले, काकू, मी खुशीला घ्यायला आलो होतो. ती तयार आहे का? कॉलेजला उशीर होतोय. आई म्हणाल्या, अरे पण खुशी तर रियासोबत कधीच निघून गेली. म्हणाली तिला लायब्ररीत काहीतरी महत्त्वाचं काम आहे. हे ऐकून वेदांतच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. खुशी त्याला न सांगता त्याला टाळून निघून गेली होती, हे त्याच्यासाठी खूप मोठं शॉकिंग होतं. गेल्या 10 वर्षात असं कधीच घडलं नव्हतं. त्याने स्वतःला सावरत म्हटले, ओह हो का, ठीक आहे. तिने मला सांगितलं होतं पण मी विसरलो. ठीक आहे काकू, मी निघतो. तो तिथून निघाला, पण त्याचे पाय जड झाले होते. त्याचं मन मान्य करायला तयारच नव्हतं की खुशी मुद्दाम त्याला टाळत आहे. नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असेल, ती मला नंतर भेटून सगळं सांगेल, असं तो मनाला समजवत होता. तो कॉलेजला पोहोचला. संपूर्ण कॉलेजमध्ये त्याची नजर फक्त खुशीला शोधत होती. अखेर ती त्याला कॅन्टीनमध्ये दिसली. रिया आणि त्यांच्या ग्रुपमधल्या इतर मुलींसोबत ती बसली होती आणि जोरजोरात हसत होती. तिला हसताना पाहून वेदांतच्या जीवात जीव आला. चला, म्हणजे ती ठीक आहे. तिचा मूड पण चांगला दिसतोय, असा विचार करून तो त्यांच्या टेबलच्या दिशेने गेला. तो जवळ पोचताच टेबलवरचा हशा एकदम शांत झाला. खुशीने त्याच्याकडे एकदा पाहिलं आणि मग दुसरीकडे नजर वळवली. जणू काही तिने त्याला पाहिलंच नाही. वेदांतने थोडं अवघडून म्हटले, हाय गाईज, काय चाललंय? रियाने उसनं हसू आणत म्हटले, हाय वेदांत, काही नाही, असंच बसलोय. वेदांतने खुशीकडे बघत म्हटले, खुशी, तू मला न सांगताच निघून आलीस. मी तुझ्या घरी आलो होतो. खुशीने उत्तर दिले, हो, मला काम होतं. तुला डिस्टर्ब नको म्हणून नाही सांगितलं. डिस्टर्ब हा शब्द वेदांतच्या काळजाला लागला. तो तिला कधीपासून डिस्टर्बन्स वाटू लागला होता. तो काही बोलणार तेवढ्यात लेक्चरची बेल झाली. खुशी लगेच उठून उभी राहिली आणि म्हणाली, चला मुलींनो, लेक्चरला जाऊया, उशीर होईल. आणि ती वेदांतकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून तिथून निघून गेली. वेदांत तिथेच उभा राहिला. क्लासमध्येही तेच घडलं. वेदांत नेहमी खुशीच्या बाजूच्या बेंचवर बसायचा, पण आज तिथे रिया बसली होती. त्याने रियाला उठायला सांगितलं. तेवढ्यात खुशी म्हणाली, वेदांत, तू मागे बस ना, मला रियासोबत थोडं डिस्कशन करायचं आहे.
आता वेदांतकडे काहीच पर्याय नव्हता. तो शांतपणे मागच्या बेंचवर जाऊन बसला. त्याचं लेक्चरमध्ये अजिबात लक्ष लागत नव्हतं. तो फक्त खुशीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होता. ती एकदाही मागे वळून बघत नव्हती. ती रियाशी हसून बोलत होती, नोट्स शेअर करत होती. हे सगळं पाहून वेदांतला आतून जळायला होत होतं. त्याला तिची जागा कुणीतरी दुसरं घेतंय हे सहन होत नव्हतं. त्याचवेळी त्याचं लक्ष क्लासच्या दुसऱ्या कोपऱ्यात बसलेल्या आर्याकडे गेलं. ती एकटीच बसली होती आणि पूर्ण लक्ष देऊन प्रोफेसर काय शिकवत आहेत हे ऐकत होती. तिच्या चेहऱ्यावर एक शांतता होती. नकळतपणे वेदांतने तिच्याकडे बघून एक छोटीशी स्माईल दिली. आर्याची नजर त्यांच्याकडे गेली आणि तिनेही एक छोटी ओळख दाखवणारी स्माईल परत दिली. आणि नेमका हा क्षण खुशीने पाहिला. तिने आरशासारख्या चकचकीत कंपास बॉक्समधून मागे बघितलं होतं. वेदांत आर्याकडे बघून हसतोय हे पाहून तिला जळफळाट झाला. म्हणजे याचं लक्ष लेक्चरमध्ये नाही तर तिच्याकडे आहे. वाह, कालच मैत्री झाली आणि आज क्लासमध्ये इशारे सुरू झाले, असा विचार करून तिने रागाने पुस्तक जोरात बंद केलं. ब्रेकमध्ये वेदांतने ठरवलं की तो आज खुशीशी बोलून सगळं क्लिअर करणार. तो कॅन्टीनमध्ये त्यांच्या नेहमीच्या टेबलवर जाऊन बसला आणि तिची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने खुशी आणि रिया कॅन्टीनमध्ये आल्या, पण त्या त्यांच्या टेबलकडे न येता दुसऱ्या एका टेबलवर जाऊन बसल्या. आता मात्र वेदांतच्या सहनशीलतेचा अंत झाला. तो उठून थेट त्यांच्या टेबलवर गेला आणि त्याने खुशीला म्हटले, खुशी, हे काय चाललंय? तू माझ्याशी बोलत का नाहीयेस? तू वेगळ्या टेबलवर का बसली आहेस? खुशीने शांतपणे उत्तर दिलं, मला इथे बसायचं होतं म्हणून बसले. तुला काही प्रॉब्लेम आहे का? त्याचवेळी मयूर आणि बाकीचे मित्र तिथे आले. त्यांनी दोघांमधला तणाव ओळखला. मयूरने विचारले, काय रे, परत भांडलात का तुम्ही दोघे? आजकाल तुमचं खूप होतंय. वेदांत काही बोलणार तेवढ्यात कॅन्टीनच्या दारातून आर्या आत आली. तिने संपूर्ण कॅन्टीनमध्ये नजर फिरवली आणि तिची नजर वेदांतवर थांबली. कालच मैत्री झाल्यामुळे तिला ओळखीचा तो एकच चेहरा दिसत होता. ती थोडीशी संकोचत त्याच्या टेबलजवळ आली. आर्या हळूच म्हणाली, हाय वेदांत. तिला पाहताच वेदांतच्या चेहऱ्यावरचे तणावाचे भाव थोडे कमी झाले. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकंसं हसू आलं. तो म्हणाला, हाय आर्या, ये ना, बस ना. त्याने सहजपणे तिला बसायला सांगितलं. आर्याला थोडं विचित्र वाटलं, कारण तिथे आधीच तणावाचं वातावरण होतं. पण वेदांतच्या आग्रहामुळे ती तिथेच एका खुर्चीवर बसली. आर्या म्हणाली, मी फक्त असाइनमेंटबद्दल विचारायला आले होते. प्रोफेसर शर्मांनी सबमिशनची डेट दिली आहे का? वेदांत म्हणाला, नाही, अजून नाही. पण आपण त्यावर काम सुरू करूया. तुला काही मदत लागली तर सांग.
त्यांचं हे बोलणं खुशी ऐकत होती. वेदांतला आर्याला पाहिल्यावर बदललेला चेहरा, त्याचा तिच्याशी बोलण्याचा मावळा टोन हे सगळं तिच्या काळजात बाणासारखं घुसत होतं. तिच्या डोळ्यासमोर वेदांत आणि आर्या हसून बोलत होते. तिला हे दृश्य सहन झालं नाही. ती अचानक जागेवरून उठली. तिच्या खुर्चीचा आवाज झाला. सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे गेलं. खुशी रियाला म्हणाली, रिया, चल इथून, मला भूक नाहीये. आणि ती वेदांतकडे किंवा आर्याकडे एक नजरही न टाकता रागाने तिथून निघून गेली. तिच्या मागे रिया पण गेली. वेदांतला काहीच कळेना. तो तिला आवाज देणार होता, पण ती तोपर्यंत खूप पुढे निघून गेली होती. तो निराश होऊन खुर्चीवर बसला. आर्याला खूप अवघडल्यासारखं झालं. ती म्हणाली, माझ्यामुळे काही प्रॉब्लेम झाला का? तुमची मैत्रीण रागावलेली दिसली. वेदांतने एक मोठा श्वास सोडला. तो म्हणाला, नाही, तुझा काही दोष नाही. ती आजकाल अशीच वागते. मलाच कळत नाहीये की काय झालंय ते. पण कुठेतरी त्याच्या मनात एक शंका डोकावली. हे सगळं आर्यामुळे तर होत नाही ना? मयूर वेदांतच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, ब्रो, काहीतरी गडबड आहे. खुशी अशी कधीच वागत नाही. तू तिच्याशी बोलून घे, नाहीतर प्रकरण हाताबाहेर जाईल. वेदांतने होकारार्थी मान हलवली. कॅन्टीनमधून बाहेर पडल्यावर खुशी सरळ रिकाम्या असलेल्या एका क्लासरूममध्ये गेली आणि बेंचवर बसून रडायला लागली. तो माझा बेस्ट फ्रेंड आहे. माझी जागा तो दुसऱ्या कोणाला कशी देऊ शकतो? ती आर्या आली आणि सगळं बदललं. तो माझ्याशी धड बोलत पण नाहीये आणि तिच्याशी किती प्रेमाने बोलत होता, तिला बसायला सांगत होता. जणू काही तीच त्याची बेस्ट फ्रेंड आहे आणि मी कोणीच नाही. ती रडत रडत स्वतःशीच बोलत होती. रिया तिच्या मागे आली. तिने खुशीच्या खांद्यावर हात ठेवला. रिया म्हणाली, खुशी, रडू नकोस प्लीज. खुशी तिला मिठी मारून अजूनच रडायला लागली. ती म्हणाली, रिया, त्याने मला किती इग्नोर केलं आणि ती आली तर कसा लगेच हसायला लागला. मी त्याला सहनच करू शकत नाहीये तिच्यासोबत. रियाने तिला शांत करत म्हटले, खुशी, मला एक गोष्ट खरं खरं सांग. तू फक्त मैत्रीण म्हणून त्याच्यावर चिडली आहेस की तुझ्या मनात त्याच्याबद्दल अजून काही आहे? खुशी दचकली. तिने रियाला स्वतःपासून दूर केलं. ती म्हणाली, हे तू काय बोलतेस? तो माझा बेस्ट फ्रेंड आहे, फक्त बेस्ट फ्रेंड. रिया म्हणाली, मग तुला एवढा त्रास का होतोय? बेस्ट फ्रेंड नक्कीच मित्र बनू शकतात. त्यात एवढं जळण्यासारखं काय आहे? खुशी, तू स्वतःला फसवू शकतेस, मला नाही. तुला तो आवडतो आणि म्हणूनच तुला आर्या त्याच्या जवळ आलेली बघवत नाहीये. खुशी गोंधळली. ती म्हणाली, नाही, असं काही नाही. दुसरीकडे वेदांतने ठरवले होते की तो आज कॉलेज सुटल्यावर खुशीला अडवून तिच्याशी बोलणारच. तो कॉलेजच्या गेटजवळ तिची वाट बघत थांबला. थोड्या वेळाने खुशी आणि रिया गेटमधून बाहेर येताना दिसल्या. वेदांतने पुढे होऊन खुशीचा रस्ता अडवला. तो म्हणाला, खुशी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तू अशी नाही जाऊ शकत.
खुशीने थंडपणे म्हटले, मला काही बोलायचं नाहीये. मला घरी जायला उशीर होतोय. वेदांत वैतागून म्हणाला, काय उशीर होतोय? आपण रोज सोबतच जातो. आज अचानक तुला काय झालंय? कालपासून तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस. मला टाळतेस, माझा फोन उचलत नाहीयेस. प्रॉब्लेम काय आहे ते तरी सांग. खुशीच्या डोळ्यात पुन्हा पाणी जमा झालं. तिचा आवाज कापत होता. ती म्हणाली, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये वेदांत. तूच सांग तुला काय बोलायचंय. वेदांत म्हणाला, मला हेच विचारायचंय की मी काय चूक केलीय? मी असं काय केलंय की तू माझ्यावर एवढी चिडली आहेस? खुशी आता स्वतःला रोखू शकली नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती जवळजवळ ओरडून म्हणाली, तू काहीच नाही केलंस वेदांत. तू कधीच काही चुकीचं करतोस का? तू तर परफेक्ट आहेस. जा ना तुझ्या नव्या मैत्रिणीकडे जा. ती वाट बघत असेल तुझी. तिला मदत कर असाइनमेंटमध्ये. तिला शहर फिरवून आण. माझ्यासोबत कशाला वेळ घालवतोयस? जा, जस्ट लीव्ह मी अलोन. एवढं बोलून ती अक्षरशः तिथून पळून गेली. रिया पण तिच्या मागे गेली. वेदांत तिथेच कॉलेजच्या गेटवर शॉक होऊन उभा राहिला. खुशीच्या तोंडून तुझ्या नव्या मैत्रिणीकडे जा हे वाक्य ऐकून त्याला आता खात्री पटली होती की खुशीचा प्रॉब्लेम तो नव्हता तर आर्या होती. तिला त्याची आणि आर्याची मैत्री सहन होत नव्हती. रिया बरोबर बोलत होती का तिच्या मनात माझ्याबद्दल? नाही नाही, शक्यच नाही. ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. आम्ही एकमेकांना भाई म्हणतो कधी कधी. असं काही असतं तर मला कळलं असतं ना, की मीच इतका मूर्ख आहे की मला कधी काही कळलंच नाही. तो तिच्या घरी जायला निघाला. आज या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचाच हे त्याने ठरवलं होतं. दुसरीकडे खुशी घरी पोचली होती, पण ती स्वतःसोबत नव्हतीच. ती थेट आपल्या खोलीत गेली आणि तिने दार आतून बंद करून घेतलं. ती बेडवर कोसळली आणि उशीत तोंड खुपसून रडायला लागली. तिच्या आत दाबून ठेवलेला सगळा राग, सगळं दुःख, सगळी असुरक्षितता आज अश्रूंच्या रूपाने बाहेर पडत होती. रिया तिच्या मागोमाग तिच्या घरी आली होती. तिने खुशीच्या आईला, काकूंना समजावून सांगितलं की त्यांचं थोडं भांडण झालं आहे. काकू काळजीत होत्या, पण रियाने त्यांना आश्वासन दिलं की ती खुशीशी बोलेल. रियाने खुशीच्या खोलीचं दार ठोठावलं. रिया म्हणाली, खुशी, दार उघड प्लीज. माझ्याशी तरी बोल. आतून खुशीचा रडलेला आवाज आला, मला कोणाशीच बोलायचं नाहीये रिया. तू जा इथून प्लीज. रियाने हट्ट सोडला नाही. ती दाराला टेकून खाली बसली आणि म्हणाली.
ठीक आहे, मी इथेच बसते. पण तू एकटी नाहीयेस हे लक्षात ठेव. आणि वेदांत खूप वाईट वागला आज. आत खुशीला रियाच्या बोलण्याने थोडा आधार वाटला. थोड्या वेळाने तिने दार उघडलं. तिचे डोळे रडून रडून खूप सुजले होते. चेहरा पूर्णपणे कोमेजून गेला होता. रिया आत आली आणि तिने खुशीला घट्ट मिठी मारली. खुशी पुन्हा रडायला लागली. ती म्हणाली, मी किती वाईट वागले ना त्याच्याशी. रिया, मी त्याच्यावर ओरडले. पण मी काय करू? मला सहनच झालं नाही. तो तिच्याशी बोलत होता, हसत होता आणि माझ्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. जणू काही मी तिथे नव्हतेच. रियाने तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हटले, शांत हो. तू काही चुकीचं वागली नाहीस. तू तुझ्या भावना फक्त व्यक्त केल्यास. आणि वेदांतलाही कळायला हवं की तो तुला गृहीत धरू शकत नाही. खुशी म्हणाली, पण मी त्याला काय सांगू? तो विचारेल की माझा प्रॉब्लेम काय आहे. मी त्याला हे नाही सांगू शकत की मला तो आवडतो. तो काय विचार करेल? तो माझ्याशी मैत्री तोडून टाकेल. तो माझ्यापासून दूर जाईल. नाही रिया, मी ते सहन नाही करू शकणार. त्यापेक्षा ही न बोलणारी भांडणं बरी. रियाने तिला स्वतःपासून दूर केलं आणि तिचे डोळे पुसले. ती म्हणाली, खुशी, तू कधीपर्यंत असं लपवणार आहेस? आज ना उद्या त्याला कळणार आहे की जर त्याला तुझ्या भावनांची कदर नसेल तर असा मित्र काय कामाचा? आणि जर तो खरंच तुझा मित्र असेल तर तो तुला समजावून घेईल. खुशी म्हणाली, नाही, मला हिंमत नाहीये. मी त्याला सगळं गमावून बसेन. तिच्या मनातली भीती आणि प्रेम यांचं एक विचित्र युद्ध सुरू होतं, ज्यात ती स्वतःच हरत होती. संध्याकाळ झाली होती. वेदांत खुशीच्या बिल्डिंगखाली पोहोचला. त्याचं हृदय जोराजोरात धडधडत होतं. तो तिला काय म्हणणार, कसं समजवणार हेच त्याला कळत नव्हतं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या घराची बेल वाजवली. काकूंनी दार उघडलं. वेदांतला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव स्पष्ट दिसले. त्या म्हणाल्या, वेदांत, बरं झालंस तू आलास. ती सकाळपासून खोलीत बंद आहे. खाल्लं पण नाहीये तिने. काय झालंय रे तुम्हा दोघांमध्ये? वेदांतला काय बोलावे ते सुचेना. तो फक्त एवढंच म्हणाला, काही नाही काकू, थोडा गैरसमज झालाय. मी बोलतो तिच्याशी. तो थेट तिच्या खोलीकडे गेला. दार बंद केलं होतं. त्याने हळूच दार वाजवलं. खुशी, मी आहे, वेदांत. आत एकदम शांतता होती. त्याने पुन्हा म्हटले, खुशी, प्लीज दार उघड, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
खूप महत्त्वाचं." थोड्या वेळाने दार उघडण्याचा आवाज आला. खुशी दारात उभी होती. तिचा अवतार पाहून वेदांतला धक्काच बसला. खुशीने थंडपणे विचारलं, "काय बोलायचंय?" वेदांत म्हणाला, "आत येऊ का?" तिने काही उत्तर न देता बाजूला झाली. तो आत आला. खोलीत अंधार होता. त्याने लाईट लावली. खोली पूर्णपणे अस्ताव्यस्त झाली होती. तो तिच्यासमोर उभा राहिला. वेदांतने सुरुवात केली, "हे काय आहे खुशी? काय चाललंय हे सगळं? तू माझ्याशी अशी का वागतेस?" खुशीने दुसरीकडे बघत उत्तर दिले, "मी कशी वागते? मी तर नॉर्मलच आहे." वेदांतचा आवाज थोडा चढला. तो म्हणाला, "नॉर्मल? हे नॉर्मल आहे? तू माझ्यावर कॉलेजच्या गेटवर ओरडलीस, माझा फोन उचलत नाहीयेस, मला टाळतेस. याला नॉर्मल म्हणतात का? सांग मला, काय झालंय?" खुशीच्या डोळ्यात पुन्हा पाणी तरळू लागले. ती म्हणाली, "मला काही नाही झालंय. तू जा इथून." वेदांतने तिचा हात पकडला. तो म्हणाला, "नाही, आज तू सांगितल्याशिवाय मी इथून जाणार नाही. सांग मला, प्रॉब्लेम आर्या आहे का? तू चिडली आहेस कारण मी तिच्याशी मैत्री केली?" खुशीने त्याचा हात झटकून दिला. ती ओरडली, "प्रॉब्लेम आर्या नाहीये वेदांत, प्रॉब्लेम तू आहेस. तू बदलला आहेस. तुला आता माझी गरज नाहीये. तुला तुझी नवीन मैत्रीण मिळाली आहे. तुला माझी आठवण पण येत नाही. काल लायब्ररीत मी तुझी वाट बघत होते आणि तू तिच्यासोबत निघून गेलास. साधा एक मेसेज पण नाही केलास." वेदांतला त्याची चूक जाणवली. तो एकदम शांत झाला. त्याचा आवाज नरम झाला. तो म्हणाला, "I am sorry Khushi. खरंच खूप खूप सॉरी. माझं चुकलं, मी मान्य करतो. मी बोलण्यात इतका गुंतलो की तुला विसरूनच गेलो. पण याचा अर्थ असा नाही की मला तुझी गरज नाहीये. तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस, होतीस, आहेस आणि नेहमी राहशील. कोणीही तुझी जागा घेऊ शकत नाही, कोणीच नाही." खुशी म्हणाली, "पण तसं वाटलं नाही. कॅन्टीनमध्ये तू माझ्याकडे बघत पण नव्हतास. पण ती आली आणि तुझ्या चेहऱ्यावर लगेच स्माईल आली. जणू काही तू तिचीच वाट बघत होतास." वेदांतने तिचे दोन्ही खांदे धरले आणि तिला आपल्याकडे वळवले. त्याने तिच्या डोळ्यात बघितले. तो म्हणाला, "वेडी आहेस का तू? असं काही नाहीये. ती नवीन आहे. तिला कोणी ओळखत नाही म्हणून मी फक्त तिच्याशी चांगलं वागत होतो. पण तू तर माझं सर्वस्व आहेस. तुझ्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही आणि संपतही नाही. हे तुला कळत नाही का? मी तुझ्याशिवाय राहू शकेन असं तुला वाटतं?" त्याच्या डोळ्यातली सिन्सिअरिटी पाहून खुशी थोडी शांत झाली. तिचे अश्रू थांबले. ती हळूच म्हणाली, "खरंच?" वेदांतने तिला जवळ ओढले आणि घट्ट मिठी मारली. तो म्हणाला, "अगदी खरं. माझ्या आयुष्यात तुझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचं कोणी नाहीये. I promise, मी परत असं कधी वागणार नाही. मी तुला कधीच गृहीत धरणार नाही. पण प्लीज, तू माझ्याशी बोलणं सोडू नकोस. मी ते सहन नाही करू शकणार." खुशी त्याला मिठीत लहान मुलासारखी रडत होती. तिचं सगळं दुःख, सगळा राग त्या मिठीत विरघळून जात होता. बराच वेळ ते तसेच उभे होते. खुशीने स्वतःला सावरले आणि त्याच्यापासून दूर झाली.
ती म्हणाली, ठीक आहे, पण मला ती मुलगी नाही आवडत. वेदांतला हे अपेक्षित होतं. तो म्हणाला, ठीक आहे, तू तिच्याशी बोलू नकोस, पण निदान माझ्यासाठी तरी तिच्याशी वाईट वागू नकोस. ती बिचारी साधी मुलगी आहे. खुशीने काहीच उत्तर दिले नाही. पण त्यांच्यात एक तात्पुरता का होईना पण समझोता झाला होता. वेदांतला हायसं वाटलं. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये वातावरण बदललेलं होतं. वेदांत आणि खुशी सोबतच आले. ते हसत होते, बोलत होते. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. मयूर त्यांच्या जवळ आला. मयूर म्हणाला, वा, टॉम अँड जेरी परत एकत्र. काल तर वाटलं होतं की तुमचं विश्वयुद्ध सुरू झालंय. खुशी हसून म्हणाली, आम्ही कितीही भांडलो तरी एकत्रच राहतो, कळलं का? पण त्यांचं हे हसणं, हे बोलणं वरवरचं होतं. हे दोघांनाही आतून माहीत होतं. त्यांच्यात एक अदृश्य भिंत तयार झाली होती. ब्रेकमध्ये आर्या लायब्ररीतून येत होती. तिने वेदांत आणि खुशीला एकत्र बघितलं. ती त्यांच्या दिशेने आली. आर्याने संकोचत म्हटले, हाय वेदांत, हाय खुशी. वेदांतने हसून म्हटले, हाय आर्या. खुशीने मात्र तिच्याकडे डुंकूनही बघितलं नाही. तिने आपला फोन काढला, त्यात बघण्याचं नाटक करू लागली. आर्याला खूप विचित्र वाटलं. तिला तो अपमान जाणवला. तरीही तिने वेदांतकडे बघून म्हटले, असाइनमेंटचं काम कुठपर्यंत आलं? आपण आज भेटायचं का लायब्ररीत? वेदांत काही बोलणार त्याआधी त्याने एकदा खुशीकडे पाहिलं. खुशीच्या चेहऱ्यावरचे भाव ताणले गेले होते. वेदांतने हळूच म्हटले, हो, भेटूया 4 वाजता. आर्याला तिथलं वातावरण खूप अवघडलेलं वाटलं. ती म्हणाली, ओके, ठीक आहे, भेटूया मग. आणि ती तिथून पटकन निघून गेली. तिच्या जाण्यानंतर खुशी वेदांतला म्हणाली, म्हणजे तू आजही तिला भेटणार आहेस? वेदांत म्हणाला, खुशी, ते फक्त असाइनमेंटसाठी आहे. काम तर करावं लागेल ना? खुशी म्हणाली, ठीक आहे, कर. मला काही म्हणायचं नाहीये. असं म्हणून ती तिथून निघून गेली. वेदांतला तिचं वागणं कळत होतं, पण त्याला असाइनमेंट टाळता येणार नव्हती. संध्याकाळी 4 वाजता वेदांत लायब्ररीत पोहोचला. आर्या आधीच तिथे येऊन बसली होती. ती खूप शांत आणि गंभीर दिसत होती. वेदांत तिच्या समोर बसला आणि म्हणाला, हाय, सॉरी, थोडा उशीर झाला. आर्याने पुस्तकातून नजर वर न करताच म्हटले, it's okay. त्याने म्हटले, आर्या, are you okay? तू काहीतरी वेगळी वाटतेस. आर्याने पुस्तक बंद केलं आणि थेट त्याच्या डोळ्यात बघितलं. ती म्हणाली, वेदांत, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तुम्ही खरं उत्तर द्याल? वेदांत म्हणाला, हो, नक्कीच. आर्या म्हणाली, तुमची बेस्ट फ्रेंड खुशी, ती माझ्यावर का चिडली आहे? मी तिचं काही वाईट केलंय का? वेदांतला काय उत्तर द्यावं ते कळेना. तो म्हणाला, नाही नाही, तसं काही नाहीये. ती फक्त ती जरा पॉझेसिव्ह आहे आमच्या मैत्रीबद्दल. तिला वाटतं की आर्याने त्याला मध्येच तोडलं. ती म्हणाली, तिला वाटतं की मी तुमची मैत्री तोडतेय. तिला वाटतं की मी तिची जागा घेतेय, बरोबर? वेदांतने आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहिलं. ती इतक्या सहजपणे ते बोलली होती. त्याने हळूच मान डोलावली. आर्या एक छोटासा उदास श्वास घेत म्हणाली, मी मूर्ख नाहीये वेदांत. मला दिसतंय सगळं. पण ती एका गोष्टीबद्दल चुकतेय. वेदांतने विचारले, कोणत्या? आर्या एक क्षण थांबून त्याच्या डोळ्यांत रोखून बघत म्हणाली, ती पॉझेसिव्ह नाहीये, ती तुमच्या प्रेमात आहे. हे वाक्य म्हणजे वेदांतच्या डोक्यावर कोणीतरी बॉम्बच टाकला होता. त्याने हे आधीच स्वतःच्या मनाला विचारलं होतं. पण आर्याच्या तोंडून ऐकणं हे खूप वेगळं होतं. तो म्हणाला, व्हॉट? नाही, असं काही नाहीये. ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. आर्या हसली. ती म्हणाली, वेदांत, कधी कधी जे आपल्याला रोज दिसतं तेच आपण बघू शकत नाही. तुम्ही दोघं एकमेकांसाठी परफेक्ट आहात. फक्त तुम्हाला दोघांनाच ते अजून कळलेलं नाहीये. आणि माझ्यामुळे तुमच्यात दुरावा येतोय हे मला अजिबात आवडणार नाही. त्यामुळे आपण ही असाइनमेंट वेगळी वेगळी करूया. मला वाटतं तेच योग्य राहील. एवढं बोलून आर्या उठली आणि एक क्षणही न थांबता लायब्ररीतून निघून गेली. वेदांत तिथेच बसून राहिला, स्तब्ध. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या.